श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला उत्साहात साजरा. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीर तपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिक्षिका रूपा मद्दा यांनी आपल्या प्रास्ताविकातून श्रीकृष्णाची कथा, जन्माष्टमी आणि गोपाळकाला उत्सवाचे महत्त्व याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी राधाकृष्णाचे आकर्षक वेश परिधान करून कार्यक्रमात सहभाग घेतला. इयत्ता चौथीचे गौरंग येमूल व रघुराम पंडल यांनी भगवद्गीतेतील श्लोक सादर करून वातावरण पवित्र केले. तिसरी व चौथीतील विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण जन्मावर आधारित नाटिका सादर केली. छोट्या व मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी हे हे कृष्ण या गीतावर नृत्य केले, तर दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गोविंदा रे गोपाळा गाण्यावर नृत्य करत दहीहंडी फोडली. या प्रसंगी संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे सर, SVCS अध्यापक विद्यालयाच्या प्राचार्या सौ लक्ष्मी पाटील मॅडम व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षिका लक्ष्मी कुंभार यांनी केले, तर आभार प्रदर्शन ताहेरा बैबरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.